पालकांनो, तुमच्या या गोष्टी आयुष्यभर आणि कायम लक्षात ठेवतात हं मुलं. तुम्ही त्यांच्याकडे कसं पाहता? जेव्हा मुलं तुमच्या खोलीत शिरतात, शाळेतून किंवा खेळून घरी येतात, तेव्हा तुमच्या डोळ्यात त्यांना चमक दिसते का? तुम्हाला त्यांच्या येण्याने आनंद होतोय अशा भावभावना तुमच्या मनावर, तुमच्या हृदयावर, तुमच्या चेहऱ्यावर, तुमच्या एकूणच देहबोलीवर आढळून येतात का, हे मुलं पाहत असतात. मुलांकडनं चुका होतातच, त्या चुकांना तुम्ही कसं हँडल करता? त्यांना ओरडता की चूक होऊ नये आणि चूक जर झालीच तर ती कशी मान्य करायची, ती कशी दुरुस्त करायची, दुसऱ्या व्यक्तीवर किंवा परिस्थितीवर आरोप करू नये हे शिकवता का? ह्यामुळे मुलं ते स्वतःच्या अंतर्मनाच्या मदतीने स्वतःला जज करायला शिकतात. मग त्यांना असे प्रश्न पडू लागतात की चूक करणं योग्य आहे का अयोग्य आहे, झाली असेल तर ती स्वीकारायला हवी आहे, ती दुरुस्त करायला हवी आहे. या सगळ्या गोष्टीवरून ते स्वतःला जज करतात, म्हणजे मी किती चुकीचं आहे किंवा बरोबर आहे हे समजण्याची जी काही कुवत आहे ती मुलांमध्ये तयार होते. तुम्ही जे शब्द वारंवार वापरता पालकांनो मुलांसंदर्भामध्ये, की माझा तुझ्यावर विश्वास आहे, मला तुझा अभिमान वाटतो, माझं तुझ्यावर प्रेम आहे, पालकांनो हे शब्द मुलांच्या अंतर्मनाचा आवाज बनतात. त्यातून तुमचं आणि मुलांचं नातं अतिशय दृढ होत जातं. तुम्ही इतरांना कसं वागवता हेही पाहत असतात बरं का मुलं. म्हणजे हॉटेलमधल्या वेटरशी तुम्ही कसं बोलता, माणुसकीने बोलता की अरेरावीने बोलता, ड्रायव्हरशी बोलताना त्याला आज्ञा देता की त्याला सांगता, अनोळखी माणसाशी फटकून वागता की सावधगिरीने वागता. तुमचं वागणं पाहून त्या मुलांना हे कळतं की जणू आदर म्हणजे काय याची ही ही व्याख्या असते. आदर अशा पद्धतीने दिला जातो आणि आदर दिला तरच आदर मिळत असतो. तुम्ही ऑफिसमधून किंवा व्यवसायामधून कुठल्या प्रकारचा मूड घेऊन घरी येत असता? घरी आल्यावर तुम्ही नाराज असता, थकलेले असता, निगेटिव्ह असता की आनंदी असता, समाधानी असता की सकारात्मक असता? तुमच्या कामाचा, नोकरी व्यवसायाचा ताण घरी येऊन तुम्ही संताप, कटकट, चिडचिड करता का, वादविवाद करता का, की घरी आल्यावर आपला थकवा बाजूला ठेवून सगळ्यांची चौकशी करता, वातावरण शांत ठेवता? तुमची ही जी सकारात्मक ऊर्जा असते ना पालकांनो, त्याचा शोध मुलं आयुष्यामध्ये घेत असतात. अपयश आलं तर आपले पालक गिवअप करतात की पुन्हा प्रयत्न करतात?
हे पाहून मुलं आयुष्यात येणाऱ्या परिस्थितीशी जुळवून घेतात. तुम्ही रोज मुलांशी अनकंडिशनल प्रेम करत असता. ते जरी सर्वोत्तम नसले, खूप चांगली प्रगती करत नसले, जरी खूप चांगलं वागत नसले रोजच्या रोज, तरीही तुम्ही त्यांच्याशी जर चांगलं वागत असाल कन्सिस्टंटली, सातत्यपूर्ण पद्धतीने, तर मुलांना हे कळतं की घरात मला किती महत्त्व आहे, किती मोल आहे आणि मग आता मला वाईट वागून किंवा चुकीचं वागून चालणार नाही आहे, अभ्यास न करून चालणार नाही आहे, मला हे सगळं केलंच पाहिजे, याची जाण मुलांना येते. पालकांनो, मुलांना खेळणी नको आहेत, गॅजेट्स नको आहेत, कारण किंवा कुठेतरी फिरायला घेऊन जाते, टूर्स ट्रॅव्हल्स नको आहेत, कारण ह्या सगळ्या आठवणींना पालकांनो तात्पुरत्या आहेत, त्या तात्पुरत्या लक्षात राहतात. पण तुम्ही त्यांच्याशी किती प्रेमाने वागता आहात हे मुलांना नेहमी आठवणीत राहतं. त्यामुळे पालकांनो, आपलं वागणं, बोलणं, परिस्थितीसमोर आपण कशा पद्धतीने एखादी गोष्ट हाताळतो हे सगळं काही मुलं पाहत असतात. म्हणूनच लक्षात ठेवा की मुलं तुमच्याकडे पाहत आहेत. धन्यवाद.